हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना उपवासाची मिरचीची भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी अशा पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्या, त्या अशा हिरव्या बघा ह्या. आता ह्या ना धुवून घेतल्यात स्वच्छ पाण्याने. आता ह्या ना पुसून घेते मी असं सर्व पुसून आणि याच्या ना बिया काढून घ्यायच्या मी. 9-10 मिरच्या आहेत आता ह्या, पाव किलो. तर आता ह्या ना मिरच्यांचं देठ काढण्यासाठी मध्ये याला चीर पाडून घेते. बघा असं कट देऊन घ्यायचं आणि याच्या आतल्या बिया आहे ना त्या सर्व काढून टाकायच्या, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये स्टफिंग भरता येईल आपल्याला. हे बघ, मिरच्या असे पूर्ण हे करून घ्यायचे, बिया काढून घ्यायच्या पूर्ण मिरच्यांच्या. अशा प्रकारे सर्व मिरच्या काढून घेते आणि देठ ठेवायचं आहे त्याचं. झाल्यात बघा सगळ्या मिरच्यांच्या आतले ना बिया काढून झाल्यात सर्व पूर्ण. हे बघा अशा मोकळ्यात केल्यात, पोकळ केल्यात अशा. आता त्याच्यासाठी बघा मी 2 बटाटे उकडून घेतलेत. आता याचं साल काढून घ्यायचं, सर्व बटाट्यांचं साल काढून घेते. बटाट्याचे साल काढून झालेत. आता ना त्याच्यामध्ये मिरच्यांमध्ये भरण्यासाठी स्टफिंग करायचं. तर आपल्याला हा बटाटा ना किसून घ्यायचा आहे. बटाटे सर्व किसून झाले. आता याच्यामध्ये ना 1 चमचा मिरचीचा ठेचा, फक्त मिरची आहे त्याच्यामध्ये, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. कोथिंबीर उपासाला तुम्ही खात असाल तर टाका, जिरे पण खात असाल तर टाका. हां, आणि आता चवीनुसार मीठ, अर्धा लिंबू पिळून घेते याच्यात. लिंबाने टेस्ट खूप छान येते याला. आणि आता सगळं मिक्स करून घेते मी.
स्टफिंग करून ही उपवासाची मिरची तुम्ही करून बघा. नेहमी नेहमी आपल्याला भगर, आमटी, साबुदाण्याची खिचडी हे खाऊन कंटाळा येतो ना, तर असं चटपटीत काहीतरी वेगळा पदार्थ करायचा उपवासाला, छान लागतं तो. मी उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपी दाखवलेल्या आहेत. उपवासाची थाळी दाखवली, भगर आमटी, खिचडी, वडे, आप्पे, इडली सगळेच दाखवले. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ती पण जाऊन तुम्ही बघा तिथे. हे बघा, असं स्टफिंग करून घेतले मी, आता सगळं मिक्स करून घेतले. आता हे स्टफिंग ना मिरच्यांमध्ये भरून घेते. हे बघा, मिरची घ्यायची अशी आणि याच्यामध्ये स्टफिंग असं भरून घ्यायचं, शेवटपर्यंत टोकापर्यंत असं भरून घ्यायचं. असं अशा प्रकारे सगळ्या याच्यामध्ये मी आता स्टफिंग हे भरून घेते. झालं बघ, सगळ्या मिरच्यांमध्ये असं स्टफिंग भरून असं कोटिंगसाठी बॅटर बनवून घेते. आता त्यासाठी एक बाउल घेतला. हे अर्धा वाटी मी राजगिऱ्याचं पीठ घेतले. राजगिऱ्याच्या ऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठ घेऊ शकता, भगरचं पीठ, एक पीठ घेतलं कोणतं तरी चालेल, पण माझ्याकडे राजगिऱ्याचं पीठ आहे ते घेतलं मी अर्धा वाटी. आणि आता याच्यामध्ये ना 1.5 चमचा भगरचं पीठ टाकते. उपवासाचं लाल तिखट आहे ते टाकते पाव चमचा, जिरेपूड थोडीशी आणि चवीनुसार मीठ. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी ॲड करून थोडं सरबरीत भिजवून घ्यायचं. असे चटपटीत मिरचीचे भजी तुम्ही पण करून बघा. असं चांगलं फेटून घ्यायचं छानपैकी असं.
हे बघा अशा प्रकारे केले मी. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. झाले बॅटर आपले तयार. आता याच्यामध्ये ना ही मिरची बघा असे डीप करून घ्यायची, कोट करून घ्यायचे असे. हे बघा असे. आणि आपल्याला उकळत्या तेलामध्ये सोडायचे, गरम झालेल्या तेलामध्ये. पलटून घेते आता. छान झाले बघा. तेलाचं निथळून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व मिरच्या मी तळून घेते उपवासाच्या. रेडी आहेत बघा आपल्या चटपटीत अशा उपवासाच्या मिरच्या. किती सुरेख झाल्यात बघा, एकदम छान अशा मस्त अशा क्रिस्पी पण झाल्यात बाहेरून अशा. रेडी आहे बघा चटपटीत आपली उपवासाची भजी. आता मी तुम्हाला कट करून पण दाखवते बघा किती कुरकुरीत झाले ते. हे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.